भाजपची पहिली यादी जाहीर झाली, पण गडकरींचं नाव त्यात नसल्यानं राज्यभरात चर्चेला उधाण तर आलंच, पण विरोधकांनीही तोंडसुख घेतलं आणि मग दुसऱ्या यादीत गडकरींचं नाव आलं. गडकरी तिसऱ्यांदा लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर यावेळी काँग्रेसनं त्यांच्या विरोधात शहराध्यक्ष आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार vikas thakre यांना उमेदवारी दिली आहे. आधी काँग्रेस उमेदवार vikas thakre यांनी प्रचंड ताकदीनं मैदानात उतरत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यानंतर nitin gadkari यांनी देखील त्याच ताकदीनं शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दरम्यान निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रात nitin gadkari आणि vikas thakre यांनी आपल्या संपत्तीचा तपशील जाहीर केलाय, ज्यात मागच्या 5 वर्षात गडकरी दाम्पत्याच्या संपत्तीत 51% वाढ झाली आहे, तर ठाकरेंच्या संपत्तीत 63% वाढ झाली आहे. आणि आता या दोन उमेदवारांच्या संपत्तीबद्दल आपण जाणून घ्यायचंय. एकूण संपत्तीचा विचार करायचा तर nitin gadkari आणि त्यांच्या पत्नी कांचन यांच्या नावे 15 कोटी 52 लाखांची संपत्ती आहे. तर vikas thakre आणि त्यांच्या पत्नीची एकूण संपत्ती 9,45,37,481 रुपये दाखवण्यात आली आहे. गडकरींकडे स्थावर आणि जंगम मालमत्ता 28,03,17,321 रुपये आहे. तर vikas ठाकरेंकडे एकूण 10,07,56,481 रुपयांची स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे. गडकरींकडे 45,94,843 रुपयांची 6 वाहनं आहेत. यापैकी 3 त्यांच्या पत्नीच्या नावावर तर 3 गडकरी यांच्या स्वतःच्या नावावर आहेत. ठाकरे कुटुंबियांकडे 1,02,52,000 रुपयांची वाहनं आहेत आणि त्यात 72 लाखांची एक कार vikas thakre यांच्या नावावर आहे. गडकरींच्या नावावर 15,52,60,046 रुपयांचं कर्ज आहे. ते ठाकरे पती पत्नीच्या नावावर सद्यस्थितीत 2,92,58,069 रकमेचं कर्ज आहे. लाखो कोटींच्या प्रकल्पांना मंजुरी देणारे nitin gadkari यांचं वार्षिक उत्पन्न आहे 54 लाख रुपये, तर ठाकरेंचा वार्षिक उत्पन्नाचा आकडा हा 50,32,930 इतका आहे. 5 वर्षापूर्वी जेव्हा दोघांनी आपल्या प्रतिज्ञापत्रात तपशील जाहीर केलेला आणि त्यानंतर आता 2024ला मागच्या 5 वर्षात गडकरी दाम्पत्याच्या संपत्तीत 51% वाढ झाली आहे, तर ठाकरे कुटुंबियांच्या संपत्तीत 63% वाढ झाली आहे. गडकरी आणि ठाकरे दोघांवर देखील न्यायालयीन खटले सुरू आहेत, ज्यामध्ये गडकरींवर विविध प्रकारचे 10 तर vikas thakre यांच्यावर 4 आणि तेही राजकीय स्वरूपाचे न्यायालयीन खटले दाखल आहेत. प्रत्येक उमेदवाराला उमेदवारी अर्ज भरताना प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं, ज्यात त्या उमेदवाराचा पूर्ण लेखाजोखा असतो आणि त्यामुळेच मतदारांना देखील आपल्या उमेदवाराची माहिती होते. आणि त्यामुळेच nitin gadkari आणि vikas thakre यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्राच्या माहितीवर तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.